धरणांमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील या गावांना आल्या भौगोलिक अडचणी. अहिल्यानगर जिल्हा हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. मात्र या जिल्ह्यातून जाणाऱ्या नद्यांवर धरणे बांधून या भागाला सुपीक बनवण्यात आले आहे. मात्र दोन धरणांमुळे जिल्ह्यातील काही गावात भौगोलिक व प्रशासकीय अडचणी निर्माण झाल्या आहेत. धरणांनी कोणत्या गावाचा भूगोल बदललाय, चला तर जाणून घेऊयात. अहिल्यानगर जिल्ह्यात मुळा व जायकवाडी धरणामुळे मोठे पाणलोट क्षेत्र व्यापले आहे. मुळा धरणाचे काम हे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली तर जायकवाडी धरणाचे काम हे एकोणीसशे शहात्तर साली पूर्ण झाले. धरणाचे काम पूर्ण झाल्यावर शेवगाव तालुक्यातील विजयपूर फक्त कागदोपत्रीच अहिल्यानगर जिल्ह्यात उरली. या गावाची दैनंदिन कामे ही शेजारील गावे किंवा तालुक्यात सहजपणे होतात. मात्र प्रशासकीय कामांसाठी त्यांना जीवघेणा प्रवास करत धरणाच्या जलाशयातून बोटीच्या सहाय्याने जावे लागते. आणि असाच प्रकार राहुरी तालुक्यातील मुळा धरणानेही केला. मुळा धरणामुळे राहुरी तालुक्यात असलेल्या वावरत व जांभळी ही गावे राहुरी तालुक्यापासून वेगळी पडली. दोन धरणांमुळे जिल्ह्यातील चार गावांचा नकाशाच बदललाय. या गावात जाण्यासाठी धरणाच्या जलाशयातून बोटीने जावे लागते. तुम्हाला ही बाब माहिती होती का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नगरच्या ऐतिहासिक माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.